नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? कसोटी सामन्याचं वार्तांकन करत असताना प्रत्येक दिवशीच्या खेळावरती कुठल्या ना कुठल्या तरी संघाचं एक वर्चस्व असतं, त्याच्यावरती एक छाप पडलेली असते. कधी कधी असं होतं की दोन्ही संघांची छाप एका दिवशीच्या खेळावरती पडू शकते, परंतु दिल्ली कसोटी सामन्याच्या चौथ्या दिवशीच्या खेळावरती निर्विवादपणे माझ्या मते वेस्ट इंडिज क्रिकेट संघाची छाप पडलेली आहे. त्याचं कारण असं आहे, लोकांनी बरेच काही प्लॅन्स केले होते की अरे मॅच लवकर संपेल, तिसऱ्या दिवशीच संपेल. आज चौथा दिवस झालेला आहे, मॅचचा रिझल्ट लागलेला नाही. आणि त्याला कारण आहे वेस्ट इंडिज संघाने दुसऱ्या डावामध्ये केलेला सुधारित खेळ, दिलेली लढत आणि लढवलेला किल्ला. आणि मी त्याच्याबद्दलच तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. चौथ्या दिवशीच्या खेळाला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा लक्ष जे होतं ते मेनली दोन वेस्ट इंडिजच्या फलंदाजांवरती होतं आणि खास करून कॅम्बेलवरती होतं. शतकाच्या तो उंबरठ्यावरती होता आणि त्यांनी जडेजाला कडक सिक्सर मारली, पुढे येत अशी मस्तपैकी सिक्सर मारली आणि शतक पूर्ण केलं. हे त्याचं कसोटीतलं पहिलं शतक होतं. त्याचा आनंद त्यांनी फार जोरात मनवला नाही, कारण तो भारावून गेलेला मला वाटला. वेस्ट इंडिजचे सगळे खेळाडू त्यांच्या बाल्कनीत उभं राहून त्याची एकदम कौतुकाने लांबनं का होईना पण पाठ थोपटत होते, कारण ही इनिंग वेस्ट इंडिज क्रिकेटसाठी, नुसती संघासाठी नाही, वेस्ट इंडिज क्रिकेटसाठी महत्त्वाची होती. कारण जर कॅम्बेल लवकर आऊट झाला असता, शे होप लवकर आऊट झालेला असता, तर कदाचित आजच्या दिवशीचा रिपोर्ट करायला मिळाला नसता. इतकी वाईट परिस्थिती पहिल्या डावामध्ये खराब फलंदाजी करून वेस्ट इंडिज संघाने तयार केलेली होती. परंतु शे होपनी त्याला दिलेली साथ, या दोघांनी शतकं तर केलीच, पण 175च्या पुढची त्यांनी भागीदारी केली. बराच काळ विकेटवरती तंबू ठोकून बॅटिंग केली, म्हणून भारतीय संघाला कष्ट करण्या वाचून पर्याय उरला नाही. शतकानंतर मात्र थोडीशी गडबड या दोघांनी केली. मी म्हणेन कॅम्बेलनी इतका वेळ जी सहज सुंदर छान बॅटिंग केली, मग रिव्हर्स स्वीप तू कशाला मारायला गेला? कारण जडेजाला रिव्हर्स स्वीप मारणं जरा अजून अवघड का जातं माहिती आहे का? तो जास्त फ्लाईट देत नाही, फ्लॅट बॉल टाकतो आणि त्याचा आत येणारा टप्पा पडून राईट हँडरला आत येणारा जो बॉल असतो, आर्मर ज्याला आम्ही म्हणतो, तो नेहमी धोकादायक असतो. त्यांनी ज्या वेळेला कॅम्बेलला आऊट काढलं त्यावेळेला परत एकदा लोकांना वाटलं की अरे आता गडबड चालू होईल, आणि तसं थोडंसं झालं. कारण शे होप हा अत्यंत गुणवान फलंदाज आहे आणि त्याच्या नावाला तो जागला. होप म्हणजे आशा, असं मी तिसऱ्या दिवशीच्या खेळाचं वर्णन करताना तुम्हाला बोललो होतो. त्यांनी त्या आशा जिवंत ठेवल्या, सुंदर बॅटिंग केली. क्षमता तर त्याच्याकडे आहेच, पण ते करत असताना त्यांनी काही काही जी शतकं झळकवलेली आहेत, इंग्लंडमध्ये शतक झळकवलेलं आहे, आज भारतातलं शतक आहे, दर्जेदार बॅटिंगचं एक उत्तम उदाहरण देणारं असं हे शतक होतं.
कुठलीही घाई गडबड न करता त्या छोटेखानी दिसणाऱ्या वेस्ट इंडिज बॅट्समनच्या बॅटिंगमध्ये नुसती शैली नाही, नुसतं तंत्र नाही, तर ताकदसुद्धा दिसून आलेली आहे. मी एवढंच म्हणेन की शे होप आणि कॅम्बेलच्या भागीदारीमुळे हा सामना मस्त ताणला गेला, ज्याची गरज होती. कारण जर हा सामना रंगला नसता तर मन अजून खट्टू झालं असतं, वेस्ट इंडिज क्रिकेटबद्दल जे वाईट वाटतं ते अजून वाईट वाटलं असतं. हे दोघंही शतक केल्यानंतर लवकर आउट झाले आणि जो मधला काळ होता बघा, लंचपर्यंत एकच विकेट गेलेली होती. थोडासा शुभमन गिल सुद्धा गोंधळून गेलेला होता, कारण 20-21 ओव्हर झाल्यानंतर पहिल्या इनिंगमध्ये 5 विकेट काढणाऱ्या याला कोणाला, कुलदीप यादवला त्यांनी बॉलिंगला बोलवलं. आणि मी तर म्हणेन की त्याच्या फील्ड अरेंजमेंटमध्ये सुद्धा मला जरा गडबड वाटली, त्याच्याबद्दल मी नंतर बोलतो. त्यांनी बॉलिंग चेंजेस करून बघितले, एंड बदलून बघितले, पण त्याच्या मागं खूप काही योजना होती असं मला वाटलं नाही. आणि कुलदीप यादवनी जेव्हा बॉल हातात मिळाला त्यावेळेला 3 विकेट इतक्या पटापट काढल्या की वाटलं आता परत एकदा वेस्ट इंडिजचा डाव पटकन संपेल, कारण आघाडी ही 10 धावांच्या आतली होती. परंतु परत एकदा शेवटच्या 2 बॅट्समननी जी काही लढत दिली, ग्रीव्ज आणि दुसरा त्याचा सहकारी सील्स, सील्स आणि ग्रीव्ज या दोघांनी मिळून अक्षरशः किल्ला लढवला हो. 22 ओव्हर त्यांनी शेवटच्या विकेटकरता बॅटिंग केली, अर्धशतकाच्या पुढची भागीदारी केली. याच्यातल्या एका बॅट्समननी तर अर्धशतक सुद्धा करून दाखवलं. या सगळ्याच गोष्टी अजब होत्या आणि हे करत असताना दोघंही एकदम सरळ बॅटनी बॅटिंग करत होते, काही त्यांना प्रॉब्लेम येत नव्हता. हे म्हणत असताना या विकेटबद्दलही मला, या खेळपट्टीबद्दलही मला थोडंसं बोलायला लागेल. त्याचं कारण असं आहे, खूप संथ झालेली होती खेळपट्टी. जो प्लेईंग एरिया, जिथं बॉल पडतो त्याला प्लेईंग एरिया आम्ही म्हणतो, त्याच्यामध्ये जास्त फुटमार्क्स नव्हते, बॉल उसळत नव्हता, बॉल खूप वळत नव्हता, त्यामुळे भारतीय बॉलर्सना अक्षरशः घाम गाळायला लागला. 80 ओव्हर झाल्यानंतर दुसरा नवीन बॉलही घेण्यात आला, त्याचा थोडासा फायदा झाला. पण मी असं म्हणेन की प्रत्येक विकेट काढताना, खास करून शे होप आणि कॅम्बेल खेळत असताना आणि शेवटी ग्रीव्ज आणि सील्स खेळत असताना अक्षरशः घाम गाळायला लागला. आणि यावेळेला मी अजून एका मुद्द्याकडे येतो. गिलच्या कप्तानीबाबतचा हा मुद्दा आहे की त्यावेळेला सहजी सिंगल देण्याची फील्ड अरेंजमेंट गिलनी का लावली मला तरी कळलेलं नाही आहे. त्याच्यापेक्षा त्या तळातल्या बॅट्समनला धोका पत्करून मोठे शॉट्स खेळायला लावले असते तर कदाचित लवकर विकेट गेली असती. त्यामुळे सिंगल्स ते काढत राहिले, सरळ बॅटनी खेळत राहिले आणि एक क्षण तर असं वाटलं की गिल बॉलिंग चेंजेस करतोय, पण नंतर तो आऊट काढण्यापेक्षा हे आपले आपले आऊट होतील असा वाट बघतोय, अशा पद्धतीची त्याची कॅप्टनशिप मला वाटली, जे मला थोडंसं पटलेलं नाही आहे. अक्षरशः बुमरानी शेवटच्या टप्प्यामध्ये जीव लावून मारा केला. दुसऱ्या नवीन बॉलनी सुद्धा त्याने अप्रतिम मारा केला.
आणि शेवटी एका बॅट्समनला आउट काढून वेस्ट इंडिजचा डाव संपला कधी 390 धावांवरती, ज्या वेळेला आघाडीचं ओझं हे 120 धावांच्या पुढचं झालेलं होतं. या सगळ्याच गोष्टी कमाल होत्या, अनपेक्षित होत्या, ज्याचं क्रेडिट वेस्ट इंडिजच्या बॅट्समनला द्यायला लागेल, त्यांच्या चिवट फलंदाजीला द्यायला लागेल, त्यांच्या संयमाला द्यायला लागेल. भारतीय संघाचं कौतुक एवढंच करायला लागेल की पहिल्या इनिंगमध्ये 80पेक्षा जास्त ओव्हर टाकलेल्या असताना जेव्हा गिलनी फॉलो ऑन दिला आणि नंतर सेकंड इनिंगला एवढे कष्ट परत करायला लागले, यालाच म्हणतात कसोटी, यालाच म्हणतात परीक्षा, याला म्हणतात सत्व परीक्षा. ती सत्व परीक्षा भारतीय बॉलर्सनी आज दिलेली आहे, त्याच्यात ते पाससुद्धा झालेले आहेत, कारण या खेळपट्टीवरती बॉलर्सना मदत मिळत नाहीये. 121 धावा जिंकायला करायच्या आहेत म्हणल्यानंतर यशस्वी जयस्वालच्या डोक्यात काय विचार होता मला तरी कळलं नाही. त्यांनी 2 चौकार आल्याबरोबर मारले आणि नंतर षटकार मारताना तो आऊट झाला. त्याला बहुतेक चौथ्या दिवशी सामना संपायचा एक प्रयत्न डोक्यात असावा, भारतीय संघाने त्याला कदाचित सपोर्ट केलेला असावा, मात्र तो आऊट झाला वारिकनला. त्याच्यानंतर एकदम शटर डाऊन केली, कारण साई सुदर्शन KL राहुलनी धोका पत्करला नाही. अर्धशतकी भागीदारी त्यांनी दोघांनी मिळून केलेली आहे. आता 60 धावांच्या आतच आपल्याला जिंकायला पाहिजेत. भारतीय संघ हा सामना जिंकणार यात माझ्या मनात शंका नाही, पण ही गोष्ट म्हणत असताना वेस्ट इंडिजच्या बॅट्समननी, वेस्ट इंडिजच्या संघाने दिलेली लढत ही माझ्या कायमस्वरूपी लक्षात राहणार आहे, कारण या लढतीची, या संयमाची गरज वेस्ट इंडिज क्रिकेटला होती. कारण जर का आत्तासुद्धा त्यांनी चुकीचे फटके मारून सामना भारतीय संघाला बहाल केला असता तर खरोखर खूप वाईट वाटलं असतं. म्हणून इंग्लंडमधले 5 सामने मी जे कव्हर केले 5व्या दिवशी गेलेले होते. आता हा सुद्धा सामना 5व्या दिवशी गेलेला आहे. अहमदाबादचा सामना फारच लवकर संपला, तो मी कव्हर केलेला नव्हता, परंतु हा सामना कव्हर केल्याचा हे एक समाधान, हे एक आनंद आहे की एक लढत मला बघायला मिळाली. वेस्ट इंडिज क्रिकेटबद्दल थोड्या आशा ठेवायला शे होप आणि कॅम्बेलच्या खेळीमुळे आणि तळातल्या बॅट्समननी दिलेल्या लढतीमुळे निदान एक थोड्याशा आशा जिवंत राहिलेल्या आहेत. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अजून एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती येतो. खूप जण मला लिहून विचारतायत, अहो तुम्ही भारतामध्ये महिलांचा वर्ल्ड कप चालू आहे तो का नाही कव्हर करत? काम असतं ऑफिसमध्ये म्हणा, कुठल्याही पत्रकाराला म्हणा, एक काम दिलेलं असतं. मला सकाळनी एक काम दिलेलं आहे, त्या कामामध्ये मला ही टेस्ट मॅच कव्हर करायचं काम दिलेलं आहे, ते काम मला करायला लागतं. एक लक्षात घ्या, तुम्हाला कल्पना आहे की माहीत नाही, विमेन्स क्रिक झोन नावानी जवळजवळ 8 वर्ष काम करून कित्येक वर्ष आम्ही एक full fledged platform dedicated to women's cricket चालवलेला आहे. याच्यामध्ये तन मन धन मी तिन्ही दिलेलं आहे, धनसुद्धा दिलेलं आहे, मी अगदी हक्काने सांगतो. त्यामुळे कुणी जर का असं म्हणत असलं कसले तुम्ही पत्रकार, महिलांच्या क्रिकेटशी तुम्हाला काही घेणं आहे का, तर जरा तोंड सांभाळून बोला, जरा अभ्यास करून बोला, असं अजिबात नाही आहे. फक्त हे म्हणत असताना मला आत्ता ते सामने कव्हर करता येत नाही आहेत, माझे सहकारी ते सामने कव्हर करतायत, म्हणून त्यांनासुद्धा ती संधी देणं हे तेवढंच गरजेचं आहे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, भारतीय संघाबद्दल, महिलांच्या संघाबद्दल जेव्हा शेवटचा टप्पा येईल तेव्हा मॅचेस मी कव्हर करणार नसलो तर त्या सामन्यांबद्दल मी बोलणार आहे. हे बोलत असताना मी एकच सांगतो, आत्ताच्या घडीला फलंदाजीतली ताकद भारतीय महिला संघाची आहे. फिल्डिंगमध्ये, रनिंग बिटवीन the विकेट्समध्ये आणि बॉलिंगमध्ये महिला संघ भारताचा कमी पडतोय, खास करून ऑस्ट्रेलियन संघाविरुद्ध, इंग्लंडच्या संघाविरुद्ध, कारण हे दोन संघ तेवढेच तगडे आहेत. आपण इव्हन दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा सामना गमावलेला आहे आणि ऑस्ट्रेलियाविरुद्धचा सामना गमावताना वाईट एवढ्या गोष्टीचं वाटलं की आपण 330 धावा केलेल्या होत्या. हे म्हणत असताना एकच गोष्ट लक्षात येते, आपली कप्तान हरमनप्रीत कौर हिच्या कामगिरीत सातत्याचा संपूर्णपणे अभाव आहे. गेले कित्येक दिवस अभाव आहे, तरी निवड समिती तिला सपोर्ट करते, ही गोष्टसुद्धा मला पटत नाही आहे. त्यामुळे ह्याच्याबद्दल जास्त बोलत नाही, एवढंच तुम्हाला सांगतो की मी सामने महिला वर्ल्ड कपचे कव्हर करणार नाही आहे, पण शेवटच्या टप्प्यातल्या सामन्यांचे जे रिपोर्ट्स आहेत हे मी तुमच्यासमोर नक्की सादर करेन. फक्त कृपा करून असं म्हणू नका की मला महिला क्रिकेटशी घेणं देणं नाही, कारण त्याच्याकरतासुद्धा वेळप्रसंगी तन मन धन उतरून मी काम केलेलं आहे. तुम्ही जाऊन विमेन्स क्रिक झोनचे अजूनही समजा जर का काही प्लॅटफॉर्म चालू असले, अनफॉर्च्युनेटली आम्हाला तो प्लॅटफॉर्म बंद करायला लागला, कारण अपेक्षित प्रेक्षकांचा म्हणा, सबस्क्रायबरचा म्हणा आणि प्रायोजकांचा म्हणा सपोर्ट आम्हाला मिळाला नाही, म्हणून तो दुर्दैवाने बंद करायला लागला. हे सुद्धा तुमच्यासमोर कबूल करताना मला लाज वाटत नाही. त्यामुळे मला घेणं आहे महिला क्रिकेटशी, त्याच्यासाठी मी प्रयत्नसुद्धा करतो. आत्ताच्या घडीला मला ते जाऊन कव्हर करणं हे शक्य नाही, एवढंच तुम्हाला नम्रपणे सांगतो. धन्यवाद.